आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सहकारी मित्राला आजाराच्या उपचारामध्ये खर्चाअभावी जीव गमवावा लागला. ही खंत वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे रोपटं लावून गेली आहे आणि गेल्या दहा वर्षात छोटे व्यावसायिक, महिला बचत गट आणि शेतकऱ्यांसाठी चैतन्य बाजार समिती खाजगी आदीमधनं हजारो महिला आणि शेतकऱ्यांमध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम संस्थापक चेअरमन विठ्ठलराव वाडगे आणि त्यांच्या कुटुंबानं केलं आहे. हा प्रवास थक्क करणारा आणि सहकारामध्ये काम करणाऱ्यांना ऊर्जा देणारा असल्याचे गौरवोद्गार बिहार राज्यामधील मुंगेर जिल्ह्यामधील सहकारी संस्थेच्या अभ्यास समितीचे सदस्य कपिल देव शर्मा यांनी काढले आहेत. वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी संस्थेचे सहाय्यक प्राध्यापक ऋषिकेश कळमकर यांच्या नेतृत्वाखाली बिहार राज्यामधील विविध सहकारी संस्थांच्या नऊ अध्यक्षांच्या समितीनं मंगळवारी श्रीगोंदा येथील वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटी आणि पारगाव फाटा येथील चैतन्य बाजार समिती आणि अहिल्यानगर येथील चैतन्य महिला बचत गटांची सहकारी पतसंस्था वृद्धेश्वर अर्बन सोसायटीला भेट दिली आहे. यावेळी शर्मा बोलत होते. शर्मा म्हणालेत की बिहार राज्यामध्ये महिला सक्षमीकरण कार्यक्रम सहकारामधून राबवला जात आहे. महाराष्ट्रानं यामध्ये यश मिळवलं, याचा फायदा बिहारमधील सहकारामध्ये व्हावा यासाठी संस्थेनं वृद्धेश्वर अर्बन सोसायटी आणि चैतन्य बाजार समितीची निवड केली. निस्वार्थ हेतूनं विठ्ठलराव वाडगे यांनी केलेलं कार्य आम्ही आमच्या भागामध्ये दाखवून काम करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी प्राध्यापक ऋषिकेश कळमकर यांनी वृद्धेश्वर अर्बन सोसायटीचे काम नाशिक येथील संस्थेच्या धर्तीवरती उत्कृष्ट असून अभ्यास समितीला यामधनं अल्पावधीमध्ये महिला सक्षमीकरण आणि शेतकरी हिताचे उपक्रम राबवण्यास मदत होईल. यावेळी सौ सायली वाडगे आणि सौ मेघना गावडे यांनी महिला बचत गट स्थापन करण्याची तसेच महिलांना प्रशिक्षण वर्ग, आदिवासी समाजाच्या मच्छीमारांसाठी राबवलेल्या योजना, गृह उद्योगामधनं आलेली समृद्धी, कर्जवसुलीबाबत तपशिलावरती माहिती दिली आहे. समितीनं चैतन्य बाजार समितीला भेट देऊन शुभम वाडगे यांच्याशी चर्चा करत तेथील मालाचं वजन, लिलाव प्रक्रिया, लिलावनंतर तातडीनं दिली जाणारी रक्कम, महानगर धर्तीवर पुकारण्यात येणारी बोली याबाबत माहिती घेतली आहे. तसेच अहिल्यानगर येथील प्रशिक्षण वर्ग, महिलांसाठी सुरू असलेल्या योजनांची माहिती घेतली आहे. शंतनू शिंदे यांनी भविष्यामध्ये राबवण्यात येणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर क्लस्टर योजना अंतर्गत सुरू करण्यात येणाऱ्या फ्लोअर मिल आणि डाळ मिल बाबत माहिती दिली. या सर्व उपक्रमांची माहिती घेताना आपण भारावल्याचे समितीनं सांगून बिहारमधील सहकारामध्ये याचा प्रसार करून तेथील महिला बचत गट आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी काम करण्याचा मनोदय व्यक्त केला. बिहारमधील पॅक्समधील समितीमध्ये कपिलदेव शर्मा, किशोर कुमार, मोहम्मद शाहिद आलम, श्रीकृष्ण मेनन, संजय कुमार, जवाहर कुमार सिंह तसेच अमित कुमार, राजेश कुमार सिंह, प्रभात रंजन विश्वास यांचा समावेश असून सदर समिती पाच जानेवारी ते नऊ जानेवारी या काळामध्ये अभ्यास दौऱ्यावरती आली आहे. यावेळी सौ रुक्मिणीताई वाडगे, अनिल गावडे संचालक तसेच कर्मचारी या ठिकाणी हजर होते.
बिहार से नौ आदमी आए हैं,
बिहार मुंगेर जिला से।
मुंगेर ज़िला के हैं हम लोग। सबसे पहले मैं मुंगेर ज़िला बिहार पड़ता है, वहाँ की ओर से चैतन्य एग्रो को जो है हम धन्यवाद ज्ञापन करते हैं। बिहार से जो हम आए तो कुछ सीखने के लिए आए कि यहाँ महाराष्ट्र में क्या क्या हो रहा है, क्या करना है, तो वो चीज़ हम यहाँ सीखें और यह चीज़ जो है हम बिहार में अपना सिखावेंगे। ऐसे तो हम बिहार में भी बहुत सा काम कर रहे हैं, लेकिन यहाँ जो नया चीज़ देखें उस चीज़ को हम बिहार में रखेंगे। ये हमारा प्रण है और हम शपथ ले रहे हैं। यहाँ जो हम आज देखें और सुने तो यह चीज़ को जो है हम अपने बिहार में रखेंगे और कम समय में ज़्यादा लोग को जोड़ेंगे।
नमस्कार. वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकार प्रबंध संस्थान पुणे स्थित ये जो राष्ट्रीय सहकार सहकारिता मंत्रालय की जो संस्था है, आ, उसी के तहत बिहार राज्य से यहाँ पे पैक्स अध्यक्ष जो थे उनके लिए ट्रेनिंग कम एक्सपोजर विजिट का ट्रेनिंग प्रोग्राम का आयोजन किया गया था और उसी के तहत हम यहाँ पे एक ये जो वृद्धेश्वर मल्टी स्टेट के क्रेडिट कोऑपरेटिव सोसाइटी हो या यहाँ पे बचत गटों की जो सहकारी पतपेढ़ी हो और ओम चैतन्य एग्रो पर्पज़ या पूरा ही चैतन्य इंडस्ट्रियल जो उद्योग समूह है, इसके विजिट के लिए आए हैं। तो हम बहुत और काफ़ी प्रभावित हुए हैं। यहाँ पे माननीय जो जो चेयरमैन सर है श्री विठ्ठलराव वाडगे सर और उनका पूरा परिवार, उनकी सभी बोर्ड ऑफ डायरेक्टर्स और सभी एम्प्लॉयज़ जिस प्रकार से उन्होंने यहाँ पे कल्चर डेवलप किया है, वर्किंग कल्चर डेवलप किया है, हम बहुत ही ज़्यादा प्रभावित हुए इस सभी यहाँ पे जो मानचित्र दिखा है वो बहुत ही काफ़ी प्रभावजनक है हमारे लिए। और जिस प्रकार के इन्होंने जो सामाजिक उत्तरदायित्व की भूमिका निभाई है और निभा रहे हैं, तो हम कामना करेंगे कि विठ्ठलराव वाडगे पाटिल साहब और ये सभी बोर्ड ऑफ डायरेक्टर्स और ये पूरा उद्योग समूह ऐसे ही अच्छी तरक्की करते रहे और इनके माध्यम से यहाँ की श्रीगोंदा की पूरी जनता, किसान भाई बहन, इन सभी का कल्याण हो, यही मनोकामना। धन्यवाद।
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.